नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम पाटील, शेतकरी ते उद्योजक. तर मित्रांनो, मी सुद्धा सर्वसामान्य घरातून व सर्वसामान्य शेतकरी आहे. तर बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला एक सांगायचं कारण म्हणजे आपण फक्त म्हणतो की शेती परवडत नाही, परंतु असं नाही, शेतीच्या पलीकडे सुद्धा जग आहे, ते आपण ओळखायला पाहिजे. आपण आज जाणून घेणार आहोत शेवगा पाला शेती व शेवगा पाला पावडर निर्मिती व तसेच शेवग्या पाल्याची मार्केटिंग व तसेच शेवगा पाला पावडरची मार्केटिंगबद्दल. तर प्रामुख्याने आपण जेव्हा शेवगा पाल्याचा विचार करतो तर आपल्याला असं वाटतं की शेवगा पाला कोण घेईल, तर जे बाहेरचे देश आहेत त्या बाहेरच्या देशांमध्ये शेवगा पाल्याला खूप मागणी आहे. त्याचं कारण असं की जे युरोपीय देश आहेत त्या देशांमध्ये केमिकलचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर होतो किंवा केमिकल मिश्रित खाद्यपदार्थांचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो, म्हणून त्यांच्या शरीरावरती त्याचे खूप सारे दुष्परिणाम उमटून येतात, जसे की त्वचा रोग, त्वचेला पुरळ येणे, त्वचा लाल होणे, त्वचेची जखम लवकर न सावणे, तसेच
घेऊन गेलेलं होतं शेवग्याचं, परंतु तरी चांगल्या प्रकारे उत्पादन झालं. बघू शकता, तास शेंगा घेऊन गेलो तरी शेंगा असताना
अंगदुखी, सांधेदुखी, तिकडे थंड वातावरण असल्यामुळे त्यांच्या अंगदुखी, सांधेदुखीचासुद्धा त्यांना खूप त्रास जडलेला असतो.
पाल्याचं उत्पादन घेत असतो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेवग्या पाल्यामध्ये किंवा शेवग्याच्या पावडरमध्ये असे गुणधर्म आहेत की ते फक्त रिपेरिंग करण्याचं काम करतात. जसं की आपण पाहतो की ते कुठलीही जखम झाली तर ती जखम बरी नाही करत, पण ते जखम बरी करण्यासाठी ज्या पेशी कार्य करतात त्या पेशींना ते बळ देतं आणि त्या पेशी जोरात व जोमाने कार्य करायला लागतात आणि त्यामुळे मित्रांनो आपली जखम लवकर सावळते. तर सावळते म्हणते जखम लवकर भरून निघते असं आपण त्याला म्हणू शकतो. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस शेवगा पाल्या पाव पाल्याचा किंवा शेवगा पाल्याची पावडरचा वापर करतो तर प्रामुख्याने आपल्या शरीरामध्ये दर दिवसाला एक ते दोन ग्रॅम पावडर ही जायला पाहिजे. याचं कारण म्हणजे ते तुम्ही पाण्यावाटे घ्या किंवा स्वयंपाक करताना तुम्ही भाजीमध्ये टाका किंवा पोळीमध्ये टाका तरी त्याचा तुम्ही वापर करू शकता. किंवा संध्याकाळी रात्री जेवण करून झोपतानासुद्धा तुम्ही एका ग्लासभर पाण्यामध्ये अर्धा चमचा जर पावडर टाकली आणि त्याला चवीपुरता जर सेंधव नमक टाकलं तर तुम्ही ते सेवन केल्यानंतर तुम्हाला साधारणतः पंधरा दिवस ते महिनाभरामध्ये त्याचे फायदे जाणवायला लागतील. तर मित्रांनो, बाहेरच्या देशांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे, तसेच भारतातसुद्धा मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. फक्त त्याचा वापर हा गावरानी तूपसारखा असतो. गावरानी तूप सर्वसामान्य माणसं खात नाही, ज्याला पाहिजे तो आणतो घरात आणि तो सेवन करतो. त्याचे फायदे तोटे त्याला माहिती असतात म्हणून तो ते त्याचा वापर करतो. तर तसंच शेवगा पाल्या पावडरचं सुद्धा आहे. ज्यांना त्याचे फायदे माहिती आहे, ज्यांना त्याचा फायदा झालेला आहे ते लोकं फ्लिपकार्ट अमेझॉनवरून दोन हजार तीन हजार रुपये किलोने विकत आणतात आणि ते सेवन करतात. त्यामध्ये शरीरातले जवळजवळ तीनशे प्रकारचे आजार दूर करण्याची क्षमता आहे.
तर एवढं मोठं त्याचं कार्य आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर का शेवगा पाला पावडर व शेवगा पाला निर्मिती करायची असेल तर आमच्याकडे त्याचं मार्गदर्शन मिळतं. आमचा मार्गदर्शनचा पत्ता आहे शांतिश्याम फार्म, देवळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव व संपर्कासाठीचा मोबाईल क्रमांक आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर व तसेच सत्त्याण्णव तीस अकरा तीस पन्नास या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, शेवगा पाला शेती करताना प्रामुख्याने त्याची लागवड जर करायची म्हणली तर ती साधारणतः कोणी दोन बाय तीन फुटावर करतं, कोणी दोन बाय आठ फुटावर करतं, कोणी आठ बाय आठ फुटावर करतं, कोणी दहा बाय आठ फुटावर करतं. तर मित्रांनो, त्याच्या स्टँडर्ड जी साईज आहे तर ती साईज आहे मित्रांनो आठ बाय दोन फुटावर. आठ बाय दोन फुटावर जर ती लागवड केली तुम्ही तर तुम्हाला मध्ये त्याची मशागत, आंतरमशागत जी म्हणतो तीसुद्धा करता येते आणि त्यापासून तुम्हाला शेंगा उत्पादन व पाला उत्पादन दोन्ही घेता येतं. तर त्यामुळे मित्रांनो खूप अवघड काम नाही आहे. याचा फक्त रेशो असा बघावा लागतो की आपण जर कपाशी, बाजरी, ज्वारी जर घेतली तर एका एकरमध्ये साधारणतः खर्च वजा जाऊन आपल्याला पन्नास हजारपेक्षा जास्त रक्कम काही शिल्लक राहत नाही. कितीही तुम्ही ओढाताण केली तर साधारणतः लाख रुपयापर्यंत माणूस पोहोचतो, त्याच्या पुढे जात नाही. परंतु शेवगा पाला शेतीमध्ये जर तुम्ही कार्य केलं तर याच्यामध्ये तुम्ही साधारणतः अडीच ते तीन लाखापर्यंत निव्वळ नफा हा मिळवू शकता, असं त्याचं एक गणित आहे. तर त्या गणितच्या आधारे जर तुम्ही गेलं तर तुम्हाला लक्षात येईल की शेवगा पाला शेती परवडते. परंतु तुम्ही जर म्हणलं की बाहेरच्या मार्केटमध्ये दोन हजार तीन हजार रुपये भाव भेटतोय, मग आम्हाला पण तो भाव भेटायला पाहिजे, तर मित्रांनो ते शक्य होणार नाही. कारण त्यामागचे अनेक गोष्टी असतात ज्या तुम्हाला तुम्ही जेव्हा आपल्याकडे याल मीटिंगला तेव्हा तुम्हाला ते लक्षात येईल. आपल्याकडे दर रविवारी मीटिंग असते. तर ही झालं लावणीची पद्धत. साधारणतः तुम्ही दोन बाय आठ फुटावर ही स्टँडर्ड साईज आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पालाचं उत्पादन पण मोठ्या प्रमाणावर होतं, त्याच्यात रोगराई काही जास्त वाढत नाही, त्याला फवारणीचा खर्च येत नाही आणि त्याच्यामध्ये जर पालाचं तर उत्पादन घेता येईल तुम्हाला, पण शेंगांचंसुद्धा मोठ्या प्रमाणावर तुम्हाला उत्पादन घेता येऊ शकतं. तर मित्रांनो, ही झाली लागवडची पद्धत. मग आपल्याला पहिल्या दिवशी लागवड झाल्यापासून तर तीन महिन्यापर्यंत त्याचा पाला आपल्याला काढायला उपलब्ध होत नाही. तीन महिन्यानंतर त्याला पहिली कटिंग घ्यावी लागते. पहिली कटिंग घेतल्यानंतर मग दर दीड दीड महिन्याने किंवा एक एक महिन्याने तुम्हाला कटिंगवर कटिंग घ्यायची. साधारणतः वर्षभरामध्ये तुम्ही आठ ते दहा कटिंग सहज घेऊ शकता. आणि त्याचं जर का पाल्याचं गणित तुम्ही घेतलं लक्षात तर साधारणतः एक झाड आपल्याला वर्षभरात दोन ते अडीच किलो सुकलेला पाला देतं. जर तुमच्या शेतामध्ये समजा तुम्ही जर आठ बाय दोन फुटावर लागवड केलेली असेल तर तुमच्याकडे साधारणतः साडेपाच ते सहा हजार झाडं बसतील. साडेपाच ते सहा हजार झाडं बसतील आणि त्या झाडांपासून तुम्हाला साडेपाच ते सहा हजार किलो पाला हा उपलब्ध होईल. मग तो पाल्याच्या किमतीवर अवलंबून राहील. आता जर का तुम्ही एक्सपोर्टचा विचार केला तर एक्सपोर्टला दोन प्रकारचा माल लागतो, एक तर रासायनिक लागतो, नाही तर मग organic लागतो. तर जे युरोपीय देश आहेत त्यांना organic माल लागतो आणि आखाती देश जे आहेत त्यांना रासायनिक माल लागतो. तर मित्रांनो, त्याचे एक रेशो आहेत की आम्हाला एवढे एवढ्या रेशोमध्ये आम्हाला organic पाहिजे किंवा एवढे एवढ्या रेशोमध्ये आम्हाला रासायनिक पाहिजे किंवा एक तर मग रेसिड्यू फ्री पाहिजे. रेसिड्यू फ्री हे एक वेगळं गणित आहे, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. तर अशा प्रकारे जर तुम्ही पाल्याची निर्मिती केली तर त्या पाल्याला जर दर म्हटला तर तो दर तुम्हाला साधारणतः तीस रुपयापासून ते तुम्हाला तीनशे रुपयापर्यंत हा दर मिळू शकतो. परंतु हे बाजारच्या चढ उतारावर अवलंबून असतं. जेवढं आवक वाढली त्याचे भाव पडतात, आवक कमी झाली त्याचे भाव वाढतात. पाचशे रुपये किलोनं सुद्धा पाला खरेदी केलेला आहे मी आणि तो विकलेला आहे. का की त्याचं कारण वेगळं आहे. मी जी पाल्याची पावडर विकतो तर ती पावडर मी विकतो दोन हजार रुपये किलो. तुमचा भरोसा बसणार नाही, परंतु यालाच मार्केटिंग म्हणता मित्रांनो. तुम्ही बघू शकता ही शेवगा पाल्याची पावडर आहे, एकदम ग्रीन दिसते. ग्रीन का दिसते तर आपण ही पावडर ग्रीन ग्रीनता किंवा त्याची हिरवई टिकून राहण्यासाठी पण एक काही तत्व आहेत ज्याचा वापर केला तर आपली पावडर ही पूर्णतः हिरवी येते, ती व्हाईट येत नाही किंवा पिवळसर येत नाही किंवा काळसर येत नाही. याचं कारण म्हणजे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याचं कारण पण समजून घेणार आहोत. तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि ज्या बांधवांना शेवगा पाला शेतीवर काम करायचं असेल ते आमच्याशी नक्कीच संपर्क साधू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक देईल, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा व तसेच आमच्या चॅनलला शेअर करा, फॉलो करा व तसेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.